नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण विदर्भ मराठवाड्यामध्ये होळीसाठी जो गोड पदार्थ करतात तो बघणार आहे. तर चला आपण त्यासाठी काय काय तयारी करायची आणि कसा पदार्थ करायचा आहे ते बघूया. आज जो आपण पदार्थ करणार आहे ते म्हणजे ज्वारीचं राब. तर अतिशय गोड पदार्थ, अतिशय छान पदार्थ हा प्रसाद म्हणून केला जातो होळीसाठी. तर सगळ्यात प्रथम आपण पॅनमध्ये तूप गरम करून घ्यायचे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण काजू घालायचे आहेत, त्याचबरोबर खसखस घालायची आहे आणि दोन्ही छान भाजून घ्यायचे आहे. आपलं आता खसखस आणि काजू छान भाजून झालेले आहेत गुलाबी रंगावर, त्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, ते पण परतून घ्यायचं आहे छान. ओलं खोबरंसुद्धा छान परतलं की त्यामध्ये आता आपण पाणी घालणार आहोत. आता जो बाजरीचा राब करणार आहोत, सॉरी ज्वारीचा राब जो करणार आहोत त्यासाठी प्रमाण ठरलेलं आहे. आपली ज्वारी असते ती छान धुवून घ्यायची, सुक्या फडक्यावर पसरायची आणि थोडीशी सुकली की मिक्सरमधून त्याचं असा रवाळ पीठ काढून घ्यायचं. आणि जेवढा आपण राब करणार आहोत, समजा 1 वाटी आपलं ज्वारीचं पीठ हे घेतला रवा असेल तर 3 वाटी पाणी घ्यायला लागतं. ह्यामध्ये किंचित मीठ घालूया. मी असा छान रवा करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्या पाण्याला उकळी यायची वाट बघूया. आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी हे ज्वारीचा रवा मिक्स करणार आहे आणि छान शिजवून घेणार आहे. आपलं हे छान शिजत असताना मिश्रण त्यामध्ये वेलची पावडर आणि अतिशय महत्त्वाचा घटक पदार्थ म्हणजे सुंठ पावडर, हे दोन्ही घालायचे. त्याचबरोबर आपण बेदाणे घालतो आहोत त्यामध्ये आणि पुन्हा छान शिजवून घ्यायचं आहे. हे खूप छान शिजलं पाहिजे, जेवढं जास्त वेळ शिजेल तेवढी राब खूप छान लागते. आता बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी गूळ घालणार आहे. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि गूळ छान विरघळून पुन्हा चांगलं शिजवून घेणार आहोत.
अशी छान एकसारखी हलवून घ्यायची आणि जशी जशी घट्ट येईल, जशी जशी शिजेल तशी तशी ती घट्ट येत जाते. बघा, विदर्भामध्ये आता छान नवीन ज्वारी आलेली असते, त्याचबरोबर आता गुऱ्हाळातला गूळ नवीन आलेला असतो. आपल्या परंपरेनुसार पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवणं ही आपली भारतीय संस्कृती आहे. तर आपल्या होळीच्या सणासाठी हा छान नैवेद्य होऊ शकतो. मस्त चवीची, हेल्दी, अतिशय सुंदर चवीला लागणारी अशी ही ज्वारीची राब तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये सर्व करूया.